नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे मल्टीग्रेन ढोकळा, खमण ढोकळा. हा ढोकळा खूप स्वादिष्ट लागतो. चला तर बघूया आपण हा ढोकळा कसा बनवायचा. मी इथं दोन वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी तूर डाळ, एक वाटी चण्याची डाळ, एक वाट अर्धी वाटी उडद डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली. बघा, हे दोन वाटे मी तांदळाच्या टाकले. मी रेशनच्या घेतला आहे, तुम्हाला पटेल तो रेशनच्या तांदळाचा खूप छान असं टेस्ट येतो. इथं मी चणा डाळ घेतलेली आहे एक वाटी, मूग डाळ अर्धी वाटी, उडद डाळ अर्धी वाटी. सर्वांना मिक्स करायचे आहे. असं मिक्स मिक्स केल्यानंतर आता यांना स्वच्छ पाण्यात आपण धुवून घेऊ. जसं आपण इडली इडली खमण याचे बनवतो तसंच हे त्याच प्रकारे करायचे आहे आपल्याला. आता हे सर्व डाळी तांदूळ मिक्स करून स्वच्छपैकी यांच्या सर्व पाणी धुवून घेऊ, पाणी काढून घेऊ याचं. आपण याला दोन तीन पाण्यात स्वच्छपणे तांदूळ डाळ तांदूळ धुवून घेऊ. हाताने चांगलं मॅश करून करून धुवायचे आहे, जेणेकरून यांना लागलेले पावडर वगैरे जे काही असेल तेच पूर्ण डस्ट निघून जाईल. मी इथं हाताने मॅश करून करून पूर्णपणे धुवून घेते आणि हे पाणी काढ फेकून देऊया. आता धुतल्यानंतर याच्यात परत एकदा पाणी टाकू. पाणी टाकल्यानंतर परत अजून आपण धुवू. मी इथं तीन वेळा धुतलेला आहे. आता पाणी घालून परत पुन्हा एकदा आपण याच्यात पाणी टाकूया. आपल्याला यात डाळ तांदूळापेक्षा दुप्पट पटीने पाणी टाकायचे, ज्या कारण डाळ हे जास्त प्रकारे फुलता, तांदूळ एवढा फुलत नाही, त्यासाठी आपल्याला जास्त पाणी हवंय. आता याला झाकून सहा ते सात तास याला भिजत भिजत घालून ठेवूया. सात सा सात तास झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, डाळ अगदी छानपणे अशी भि भिजून गेलेली आहे. बघू शकता सर्व डाळी छानपणे असे हाताने तुट तुटत आहेत, म्हणजे आपले डाळ तयार आहे आता वाटणीसाठी.
आता आपण हे पाणी काढून घेऊ, डाळ तांदूळाचे पाणी काढून घेऊ. आपण आधीच याला स्वच्छ धुतलेला होतो म्हणून आता काही धुवायची गरज नाही. आता आपण याचे वाटण करून घेऊ. मिक्सरचे भांडं घ्यायचे आहे, त्याच्यात हे डाळ तांदूळाचे मिश्रण घालायचे आहे आणि याला मस्तपैकी दळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला एवढं जाड नाही ठेवायचे आहे. यात थोडं पाणी घालूया. मी यात पाणी घातलेलं आहे. याला चा छान अशी पेस्ट बनवून घ्या. याला आपल्याला जास्त जाडही नाही, जास्त बारीकही नाही असं दळायचं आहे. थोडा हाताला नॉर्मल करवर लागेल असं दळायचं आहे. अशा प्रकारे मी इथं कुकरमध्ये हे बॅटर टाकत आहे, कारण की कुकरमध्ये गरमीच्यामुळे छान प्रकारे याचं खमीर येतं. आता हे पूर्ण मी वाटण क दळून घेतलेलं आहे, पूर्ण मिश्रण दळून घेतलेलं आहे. आता याला हाताने फेटायचे आहे, मिक्सरने नाही, हाताने फेटायचे आहे. तुम्ही चमच्यानेही फेटू, पण हाताने फेटल्याने काय असतं, आपल्या हाताचे जी उष्णता असते ती त्याच्यात जाते, याच्यामुळे छान असं खमीर येतं. म्हणून मी याला चार ते पाच मिनिटं हाताने चांगलं फेटून घेतलं आहे. आता हे बॅटर फेटल्यानंतर मी कुकरच्या रिंगसहित हे झा कुकरचे झाकण लावत आहे. थंडीच्या दिवसात खमीर यायला खूप वेळ लागतो, म्हणून कुकरमध्येच बॅटर तयार कराय टाकते मी, त्याच्याने लवकर खमीर येते. आणि कुकरची शिट्टी बंद राहू दे, लावलेली राहू द्यायची, त्याच्याने उष्णता जास्त वाढते. चला आता बघूया सकाळ बघूया सकाळपर्यंत आपलं बॅटर बाग किती फुललेलं आहे आणि छान छान असं खमीर आलेलं आहे त्याला, तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी खमीर आलेला आहे. आता याला पुन्हा एकदा आपण चमच्याने फेटून घेऊया. आता आपल्याला लागेल तेवढं बॅटर आपण एका भांड्यात काढून घेऊ. बघा, मी असं एका भांड्यात काढून घेतलं आणि याला मी फेटून घेतलं आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा याचे वाटण करून घेत आहे.
याच्यात थोडं पाणी टाकून मी हे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळे मी जास्त तुम्हाला दाखवू शकत नाही. बघा, इथं मी अद्रक आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, त्याच्याने खूप छान असा टेस्ट येतो. बघा, मी मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते पाणी या बॅटरमध्ये टाकत आहे. आता या बॅटरला आपल्याला मिक्स करून घ्यायचे छानपैकी. छान असं मिक्स बघू शकता तुम्ही मी बॅटर कसं ठेवलं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी याच्यात ॲड करायचं आहे. याच्यात लागता लागता पाणी टाकायचं. जास्त आपल्याला पातळ असं बॅटर करायचं नाही आहे, जास्त घट्टही नाही करायचं आहे आपल्याला. बघू शकता मी कशा प्रकारे मिक्स करत आहे. बघा, आहे आपलं बॅटर तयार. परत अजून थोडं पाणी टाकलं आहे मी. जोपर्यंत आपलं बॅटर व्यवस्थितपणे एक होत नाही, एकदम पातळही नाही घट्टही नाही, असं व्यवस्थितपणे होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचे. बघू शकता तुम्ही आपलं आता हे बॅटर तयार आहे. त्याच्यात मी चवीनुसार मीठ घालते. आता आपण त्यात खाण्याचा सोडा टाकूया. मी टाटा सोडा घेतलेला आहे. आपल्याला यात सोडा टाकायचीही गरज नाही आहे, पण मी टाकते, त्याच्याने मस्त असं सॉफ्ट असं तयार ढोकळा तयार होतो. मी अर्धा चमचा इतकं सोडा टाटा सोडा टाकलेला आहे. त्याला मस्तपणे मिक्स करून घेते. त्याच्यात मी चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्याच्यात कढीपत्ताही ॲड करू शकता, पण लहान पोरं खात नसल्याने मी त्यात कढीपत्ता काही ॲड केला नाही आहे. तुम्ही त्यात मिऱ्याची मिरीची पूडही घालू शकता, त्याच्यानेही छान अशी टेस्ट येते. आता मी याच्यात एक पळी इतकं तेल टाकते. ह्याच्याने खम खमण खूप छान असं सॉफ्ट होतं आणि असं चिक चिकटपणा काही येत नाही. आता आपलं बॅटर रेडी आहे. मी एका भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. हे माझं खमण ढोकळ्याचं भांडं आहे ॲल्युमिनियमचं. मी त्याला आधीच तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यात हे पूर्ण बॅटर मी टाकलेलं आहे आणि याला थोडं टॅप करून घ्यायचं आहे हात ठोकून. मी आधीच इडली इडलीच्या भांडं पा पाणी टाकून तापवायला ठेवलेलं होतं, त्याची वाफ झालेली आहे. मी पाच दहा मिनटं आधीच ते पाणी तापायला ठेवलं होतं. आता आपल्याला हे बॅटर त्यात ठेवून झाकण लावून द्यायचे आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचे आहे आपल्याला, हा जास्त हाय ठेवायचं नाही आहे. चला आता आपण याच्यासाठी चटणी करूया.
हा ढोकळा अगदी प-, दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. बघा, मी इथं तीन हिरव्या मिरच्या, त्याच्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मी याच्यात दही ॲड केलेली आहे. सॉरी, पण ते स्किप झालेलं आहे व्हिडिओ. बघू शकता आपलं वाटण मी एकदा फिरून घेतलेलं आहे. त्यात मी आता एक चमचा साखर घालत आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी आपण चटणी आपल्याला कशी प्रकारची पाहिजे याच्यानुसार पाणी ठेवू शकतो. आपली चटणी तयार. आता आपण एक कढाई घ्यायची आहे. माझ्याकडे तडका पॅन नाही म्हणून मी कढाई घेतलेली आहे लोखंडाची. मी त्याच्यात मोहरी घातली, जिरं घातलेलं आहे, ते चांगलं तडतडून घेतलेलं आहे. त्याच्यात कढीपत्ता ॲड केलेला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. हे छानपैकी आपला तडका तयार झालेला आहे. याला आपल्याला आपल्या चटणीमध्ये टाकायचे आहे. बघू शकता आपल्या चटणीला किती छान कलर आलेला आहे. आपल्याला काही दुसरा कलर ॲड करायची गरज नाही. किती छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप चविष्ट लागते ही चटणी. तुम्ही ट्राय करून बघा. मी याच्यात दही ॲड केलेली आहे. आता आपण इकडं बघूया, दहा मिनिटं झाले आहेत. आपण आपला ढोकळा बघूया. बघा, मला इथं थोडंसं असं वाटतंय नाही झालंय. आप-, अजून आपण पाच मिनिटं राहू देऊ, झाकण लावून देऊ. बघूया, तुम्ही बघू शकता चमच्याला काही लागलेलं नाहीये. काटेरी चमच्याने चेक करू शकता तुम्ही. आता आपण याला थंड होण्यासाठी काढूया. बघू शकता तुम्ही, हातालाही चिकट नाहीये तेल असल्यामुळे. आता याची काप करू घ्या. आता आपण त्याच कढाईमध्ये तडका तयार करू. मी इथं तीन पळ्या तेल घेतलेला आहे. त्या तेलात मी हे मिरची चिरून ठेव घातली आहे. खमणसोबत खायला मिरची फार चविष्ट लागते. सर्वांना खमणसोबत मिरची खायला खूप आवडते, मलाही आवडते, म्हणून मी मिरची तळत आहे. मिरचीला छान अशी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच राहू द्यायची, नाहीतर मिरचीचे बिया आपल्या तोंडावर किंवा अंगावर उडतील.
जमलं तर त्याच्यावर तुम्ही झाकणही ठेवू शकता. आता आपल्याला त्या मिरच्या काढून त्याच्यावर मीठ टाकायचे आहे. आता त्याच तेलात आपल्याला जिरे मोहरी घालायचे आहे. तेल चांगलं तापलेलं आहे म्हणून मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. त्यात मी तडक्यासाठी कढीपत्ता ॲड केलेला आहे. आता आपला तडका तयार आहे. आता या तडक्याला आपण चिरलेल्या ढोकळ्यावर टाकून घेऊया. मी इथं डायमंड शेपमध्ये ढोकळ्याला चिरले कापलेला आहे. तुम्ही स्क्वेअर शेपमध्येही कापू शकता. बघू शकता तुम्ही इथं चांगली भरभरून मी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्याने खूप छान असा ढोकळा दिसतो. बघा किती सॉफ्ट व स्पॉन्जी झालेला आहे हा ढोकळा, तुम्ही बघू शकता. हा खायलाही तेवढा चविष्ट लागतो. बघू शकता किती छान असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. बघा मी याला चटणी आणि मिरचीसोबत सर्व केलेला आहे. माझ्या अशा नवनवीन रेसिपीजसाठी महाराष्ट्रीयन रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.